तर मित्रांनो बघू शकता आपण हाफ आलेलो आहे वरती. आणि आपण जर का इथून त्या साईडला बघितलं तर तिथं ती लेणी आहे. आपण अर्ध्या जागेवर आलेलो आहे. आणि आपण जर का तुम्हाला हे अजूनही नाही सांग कळालं, आणि मेन म्हणजे ही खूप सिक्रेट आहे. आणि तुम्ही जर का त्या साईडनं जासान, तिकडं दाखव थोडं, हां स्ट्रेट जर बघसाल तर तिथं बुद्ध भीमटेकडी आहे. भीमटेकडीच्या बॅक साईडनंच आपल्याला ही सिक्रेट प्लेस दिसून येईल. आणि सगळ्यात छान म्हणजे इथून एकदा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा त्या साईडनं एकदम छान तळं वगैरे आहे. तर आपण जाऊया पुढे, चला. तर आपण पोहोचण्यातच आलेलो आहे, खूपच जवळ आहे, काहीच मिनिटात आपण तिथे पोहोचून जाऊ. आणि फार जास्त वेळ लागत नाही मित्रांनो, तुम्ही सुद्धा इथे यायला पाहिजे आणि हा एन्जॉयमेंट करायला पाहिजे. तर मित्रांनो खूप कमी लोकांना माहीत आहे या लेणी, आणि ही लेणी खूप बॅक साईडला आहे. आपण बोलतो चोर लेणी चोर लेणी, पण ती भीमटेकडीच्या त्या साईडला आहे. तिकडे सगळे जणांना व्हिजिट केलेलं आहे, पण थोडंसं समोर येसान आणि भीमटेकडीपासून त्या बुद्ध लेणीपासून सरळ जर का तुम्ही इकडे बघितलं तर डायरेक्टली तुम्हाला ही लेणी बघायला मिळेल. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जागा मतलब एवढी म्हणजे एवढी सुद्धा छान नाही आहे. आणि मेन म्हणजे ही ट्रेकिंग करण्यासारखी जागा नाही आहे. तुम्ही तर भीमटेकडी करू शकता, बाकी तुम्हाला माहिती आहे खूप मोठ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप काही ट्रेकिंगच्या खूप छान छान हिडन प्लेसेस वगैरे खूप काही आहे. पण प्लीज इथे काही व्हिजिट करू नका, ही अपूर्ण झालेली जागा आहे, पूर्णपणे बांधली गेलेली नाही आहे. आणि मेन म्हणजे इथे खूप चुकीचे लोक आलेले आहेत. आणि बघा इथे कचरा वगैरे केलेला आहे, सिगरेट, दारू, ड्रिंकिंग वगैरे इथे करत असतील काही लोक. आम्ही आज आलो, आम्हाला वाटलं खूप छान जागा असेल, पण ही तशी नाही.